नमस्कार, माझं नाव ओम जनार्दन दांडेकर आणि मी वाणिज्य शाखेचा स्नातक आहे. श्री आदिनाथ सातपुते सर संचालित संस्कृत संस्कृती संवर्धन या यूट्यूब चॅनेल आयोजित संस्कृत शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण आणि अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेमध्ये पंचम गटातून मी सहभागी होत आहे. या स्पर्धेसाठी मी जगद्गुरू आदिशंकराचार्य विरचित नर्मदाष्टकातील श्लोक निवडलेले आहेत. माता नर्मदा हिचा उगम हा मेकल पर्वतातील अमरकंटक येथे होऊन ती गुजरातमधील खंबातच्या आखातात सिंधू सागरात विलीन होते. या दरम्यान तिचे वेगवेगळ्या पद्धतीची मनोहारी रूप आपल्याला पाहायला मिळते. मा नर्मदेची परिक्रमा, पायी परिक्रमा करण्याचा प्रघात आपल्याकडे हा प्राचीन काळापासून आहे. जगद्गुरू आद्य शंकराचार्य जेव्हा उत्तरेत भ्रमण करत होते तेव्हा ते ओंकारेश्वरी पोचले. तिकडे त्यांनी या नर्मदा नदीचे मनोहारी रूप पाहून या नर्मदा अष्टकाची रचना केली. त्यातील श्लोक, प्रथम श्लोक असा आहे: सबिंदु सिंधु सुस्खलत तरंग भंग रंजितम द्विषत्सु पाप जात जात कारी वारी संयुतम कृतांत दूत कालभूत भीतिहारी वर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. याचा अर्थ आपण पाहूया. सबिंदु सिंधु सुस्खलत तरंगभंग रंजितम, अगदी छोट्याशा अशा बिंदूपासून ते सिंधूपर्यंत प्रवाहित होणाऱ्या, आणि हे प्रवाहन कसं आहे तर आपले असंख्य तुषार उर्वीत मनोहारी पद्धतीने प्रवाहित होणाऱ्या अशा नर्मदा नदी सबिंदु सिंधु सुस्खलत तरंगभंग रंजितम द्विषत्सु पाप जात जात कारिवारी संयुतम. द्विषत्सु पापजात म्हणजे पापातून जन्मलेल्या द्वेष भावनांचा नाश करणारी अशी म्हणजेच नर्मदा नदी.
कृतांत दूत कालभूत भीती हारी वर्मदे. हे कृतांत म्हणजेच यमदूतांचा, भूत प्रेत पिशाच्यांची भीतीचं हरण करणाऱ्या आणि सुख देणाऱ्या कृतांत दूत कालभूत भीतिहारी वर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अशा नर्मदा नदीच्या पदकमलास माझा नमस्कार असो, असा पहिल्या श्लोकाचा अर्थ आहे. आता याच अष्टकातील आपण दुसरा श्लोक बघूया. त्वदंबुलीन दीनमीन दिव्य संप्रदायकम कलौ मलौध भारहारी सर्वतीर्थनायकम सुमच्छकच्छ नक्र चक्र चक्रवाक शर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. आता या दुसऱ्या श्लोकाचा अर्थ बघूया. त्वदंबुलीन दीनमीन, आता अंबू, अंबू म्हणजे पाणी, तुझ्या अंबू म्हणजे पाण्यामध्ये, दीनमीन म्हणजे वास्तव्यात असलेले मासे आणि इतर जलचर, दिव्य संप्रदायकम यांना दिव्यता प्रदान करणाऱ्या, कलौ मलौध भारहारी सर्व तीर्थनायकम, काळाचा मळ म्हणजेच काळाचा म्हणजेच पापांचा नाश करणाऱ्या, त्याचा भार हरणाऱ्या आणि सर्व तीर्थांमध्ये श्रेष्ठ अशा सुमच्छ कच्छ नक्र चक्र चक्रवाक शर्मदे. तर सुमच्छ कच्छ नक्र चक्र म्हणजे या पाण्यावर अवलंबून असलेले मासे, कच्छ म्हणजे कासव, नक्र म्हणजे मगरी आणि चक्रवाक पक्षी, याचाच अर्थ म्हणजे या पाण्यावर अवलंबून असलेले जलचर, उभयचर आणि नभचर चक्रवाक शर्मदे यांना सुख देणाऱ्या त्वदीय पादपंकजम नमामि देवी नर्मदे. अशा नर्मदा नदीच्या पदकमलास माझा नमस्कार असो. तर या दोन श्लोकांव्यतिरिक्त अजून या अष्टकात 6 श्लोक आहेत आणि हे सर्व श्लोक नर्मदा नदीचे स्तुतीपर आहेत. आणि शेवटचा जो श्लोक आहे तो नर्मदा नदीच्या श्लोकाचं उच्चारण केल्यानंतर होणाऱ्या फलश्रुतीचा आहे. असे हे नर्मदाष्टक सर्वांनी प्रथम पठण करावे आणि ते पाठ करावे ही अपेक्षा मी करतो आणि आपली रजा घेतो. नर्मदे हर.